तू शेतात कधी येत नाहीस, मग आज कशी आलीस, असा जाब विचारल्यानंतर पती पत्नीमध्ये वाद झाला. या वादातून संतापाच्या भरात पतीने पत्नीच्या डोक्यात फरशी घालून खून केल्याची घटना हत्तूर येथे गुरुवारी दिनांक 24 रोजी घडली आहे. गौराबाई नीलकंठ पाटील, वय वर्ष 60, राहणार पाटील गल्ली, हत्तूर असे खून झालेल्या पत्नीचे नाव आहे. गौराबाई शेतात येत नव्हत्या, परंतु अमावस्येनिमित्त पूजा करण्यासाठी गुरुवारी हत्तूर ते आनंदनगर दरम्यान असलेल्या शेतात गेल्या. यावेळी पती नीलकंठ पाटील, वय वर्ष 69 यांनी पत्नीशी वाद घातला. त्यातून त्यांनी गौराबाई यांच्या डोक्यात फरशी घालून खून केला. घटना घडल्यानंतर पती हा तेथेच बसून होता. गौराबाई आणि नीलकंठ यांना दोन विवाहित मुले आहेत. त्यांच्यातील एक मुलगा बेंगळुरूमध्ये नोकरी करतो, तर दुसरा गावात राहतो. काही दिवसांपासून गौराबाई मुलाकडे राहत होत्या आणि गावाला येण्या जाण्यावरून पती पत्नींमध्ये वाद सुरू होता. या पार्श्वभूमीवरच ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.